हाय फ्रेंड्स, सिरियल बघते लक्ष्मीच्या पावलाने. आणि ब्लाऊज आमच्या घरमालकिनीचा ब्लाऊज आहे. ह्याच्या बाह्या त्यांना अशा हितपर्यंत करायच्यात, बरोबर केलं त्या मापात, पण त्यांना ही डिझाईन आहे ना, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे एक्स्ट्रा दाखवते त्याला. एक्स्ट्रा डिझाईन फक्त मधीच होती, जी बाहीला डिझाईन येते ना ती फक्त मधी डिझाईन होती. मग त्यांना ती डिझाईनपर्यंत ब्लाऊज पाहिजे होता. त्यांनी काय मला आधी सांगितलं नव्हतं, त्यांना वाटतं मी जॉईन दिला आहे काय. तर हो का, इथपर्यंत त्यांना त्यांची बाही जेवढी होती तेवढं मी ब्लाऊज शिवला. तर त्यांना ही डिझाईन त्यांना अशी आवडत नाही, त्याच्यामुळं ते काय म्हणलं की ब्लाऊजची बाही कमी करा, इथपर्यंत आहे ना तिथपर्यंतच घ्या अशी. तर मला पहिलंच वाटत होतं एवढंच घ्यावी, छान वाटत होती, पण त्यांची बाही छोटी नव्हती. आता ही बाही किती होणार, कमीत कमी 5.5 होणार, हो का, 5.5 नाही सॉरी 6 होणार. यांची आहे ना 8.5 का काहीतरी अशी बाही आहे, माझ्या पण ध्यानात नाही. आणि मग हे डबल कुटाणा झाला आहे, तर मी हो का अशी उसवत बसली होती. आणि दोन्ही बाह्या, एक बाही अर्धा इंचाने फक्त मोठी झाली ती विदाऊट अस्तरची आहे, ती पण उसवून अशी करायची. आणि ती काय करीनच, त्याला हात शिलाई करायची आणि असं परत फिटिंग करायचं. हो का, बाहेरपासून असं पूर्ण डबल कुटाणा आहे का नाही. आता काय करायचं, तर ती खूप दिवस झालं, 15-20 दिवस झालं दिलेला त्यांनी ब्लाऊज, तर मी काही केलं नव्हते. तर आत्ता म्हणलं आता ती करून ठेवावी त्यांची बाही. तर काही खूप दिवस नाही लागणार, पण ते उसवायलाही खूप दिवस लागतो, म्हणजे खूप दिवस नाही, खूप टाईम लागतो. त्याच्यामुळं इतके दिवस राहिला ते ब्लाऊज त्यांचा तयार करायचा. काय असंच फ्रीमध्ये देणार आहे करून, माझी काही त्यात चुकी नाही, फिटिंग वगैरे सगळं व्यवस्थित आहे. पण ती बाहीची डिझाईन जी पुढं आली ना, ते पाठी मधोमध आली, डिझाईनपर्यंतच त्यांना ती बाही पाहिजे. मग ती एक्स्ट्रा वगैरे काय नाही, तरी पण त्यांना तिथपर्यंत करून द्यायची. जर मला आधीच सांगितलं असतं तर मी केली असती. आता दुसऱ्या ब्लाऊजचं जरा माझ्याकडनं काय झालं आहे, उंची जरा जास्त झाली पाहिजे, तर ती पण तसंच आहे. आणि हे अस्तरचं आहे ना, परत उसवून परत फिटिंग करायची, परत ती बाही कमी करायची, जरा कुटाणाच आहे ना, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलं होतं. आणि माझी तब्येत पण बरी नव्हती. आणि हो का, कपडे पण किती धुतलेत मी तुम्हाला दाखवते. कपडे तर बघा किती धुतले ती, जागासुद्धा पुरत नाही इतके कपडे धुतले ती मी. आणि ऊन इकडं काही जास्त येत नाही, ह्या दिवसात तरी बरं ऊन येते, पण असं तर ऊनच येत नाही.
जरा मी निराशच आहे थोडं, तर आमचं ॲग्रीमेंट संपणार आहे, तर दुसरीकडे फ्लॅट बघायचा आहे, ती काही फ्लॅट सापडा नाही. त्या एजंटला म्हणलं की एजंटच्या थ्रू म्हणलं की त्यांना एक भाडं द्यावं लागतं. तर आता ते लय कुठं नाही. मग आता पुढच्या महिन्यात 3 तारखेला घट आलेला आहे आणि आता सगळं घटाचा तुम्हाला माहिती आहे राडा सगळा काढावा लागतो. मी प्रत्येक वेळेस दाखवते घटाचा राडा हे काढलेला. आता कसं काय करावं ते मला कळा नाही. तर आता मी आता मिस्टर आल्या त्यांची वाट बघते मी. आणि आम्हाला रोज उठून ती फ्लॅट कुठं आहे कुठं नाही बघायला जायचं नाही. एक तर सहजासहजी भेटत नाही, तर अकॅडमी परत सर असं काय त्यांनी पॅक केलेलं आहेत पूर्ण फ्लॅट रेंटने घेऊन. आता हाच आम्हाला भेटला होता कसा कसा, अजून ती कुठं ना मुलांच्या शाळेची सोय असं बघावं लागतं, नाहीतर कुठंतरी लांब घेऊन काय करायचं. लांब भेटतात भरपूर, पण इथंच आसपास कुठंतरी भेटला पाहिजे असं माझी इच्छा आहे. माझी इच्छा असून काहीच फायदा नाही, फ्लॅट तरी भेटला पाहिजे इथं आसपास. आता खूप दिवस झालं बघतोय, 10 तारखेला ॲग्रीमेंट संपल, आता बघायचं आहे. नाही चांगला एरिया पण पाहिजे, असा काहीतरी वेगळा फ्लॅट जरी असलं तरी काय काय ठिकाणी एरिया बरोबर नसतो, कालवा लय असतो, माणसं व्यवस्थित नसतात, मेंटेनन्सचा प्रॉब्लेम असतो. तसं इथं नव्हतं, सगळं मेंटेनन्स ही सगळं व्यवस्थित होतं. पण आता त्यांची मुलगी येणार आहे इथं राहायला, मग आमची सोय आम्हाला करावीच लागेल. नाही तर खूप छान वाटत होतं. आणि आमच्या घरी जायची तर आम्हाला काय परत इच्छा पण नाही. तिथंच आता दुसरा फ्लॅट मी दुसरीकडे घेतला का नाही रेंटनी, मग तिकडंच सगळं तिकडचं सामान आणून मग ती देणार आहे रेंटने आमचा फ्लॅट, आमचं घर, सॉरी आमचं घर आम्ही फ्लॅट घेतला स्वतःच नाही रेंटने घेतला की आम्ही हे करणार आहे, ते सगळं सामान शिफ्ट करणार आहे आता. आणि एक दोन वर्षाचा करार करू आम्ही, जोपर्यंत काही सोय होत नाही तोपर्यंत. आता ती घर पण आमच्या काय सासऱ्यांच्या नावावर नाही, नाहीतर ती काहीतरी विकलं विकलं तरी असतं. आमच्या जेवढं इच्छाच येते तेवढं ते पण करू शकत नाही आम्ही. असंच दुसरं ऑप्शन आहे की ती घर रेंटने देणे आणि फ्लॅट दुसरीकडे रेंटने घेणे आणि 2 वर्षाचा करार करायचा. आता 1 वर्षाचा करार नाही करणार. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवला आहे. तर बाहेर कुठे गेल्या वेळ नाही भेटत व्हिडिओ बनवायला, तर लाईव्हला तर नक्कीच येईन, मला वेळ भेटेल तसं, पण संध्याकाळीच येईल 7-8 वाजता. तर बाय फ्रेंड्स.